महाराष्ट्र आम्ही एकत्र श्रमिक संघटना महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय पनवेल यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र वाहतूक संघटना अध्यक्ष प्रभुदास भोईर यांच्या माध्यमातून विधान परिषद आमदार विक्रांत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त कळंबोली सरकार येथे रस्त्या सुरक्षेविषयी जनजागृती हेल्मेट वाटप करण्यात आले यावेळी उपस्थित आमदार विक्रांत पाटील बाळासाहेब पाटील कोकण महाडामाजी सभापती रवी भगत माजी नगरसेवक राजू शर्मा माजी नगरसेवक देवीदास खेडकर सरस्वती कातारा बबन मुकादम रवी पाटील आदी मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सोळाव्या वर्षापासून समाजकारणात काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे हे सगळं सामाजिक काम परिवारातूनच आम्ही सगळे करतोय त्यामुळे प्रत्येक वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातूनच साजरा व्हायला पाहिजे ही मनिषा कायम आमच्या सगळ्यांची राहिलेली आहे आमदार होण्यापूर्वीसुद्धा वाढदिवस वा हे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातूनच आम्ही साजरे करत होतो पण आपण म्हणताय त्याप्रमाणे आमदार झाल्यानंतर जनतेचा बदललेला दृष्टिकोन त्यामुळे या सामाजिक उपक्रमांची मालिका मात्र आम्ही आता अजून ताकदीनं वाढवलेली आहे सकाळपासून या कार्यक्रमांची एक मालिका साकारली जाते अनेक मित्रमंडळी हितचित्सन पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते त्यांनी कामोटे कळंगोली खारघर तळोजा कंदा कॉलनी नवीन पनवेल करंजाडे सगळ्या विभागामध्ये अनेक सामाजिक उपक्रमाचं सा आयोजन केलेलं आहे हा कार्यक्रम सन्माननीय आमचे युवा नेते प्रभुदाजी भोई यांचे सगळे सहकारी यांच्या माध्यमात या ठिकाणी साकारला जातो आहे आणि हेल्मेटच्या विषयामध्ये जे काही आपण अवेअरनेस केला पाहिजे नुसतं सांगून चालणार नाही तर आम्ही या विषयाला कुठंतरी स्वतःहून पुढाकार घेऊन त्याच्यामध्ये इनिशिएट करू शकतो का की आपण आम्ही हेल्मेट वाटप करतोय आज प्रातिनिधिक स्वरूपात करतोय तुम्ही यांना अवेअरनेस हा पुढे घेऊन जा आणि हेल्मेटचा वापर करा कारण ऍक्सिडेंट जेव्हा होतो ही गोष्ट घडू नये पण जेव्हा दुर्दैवानं घडते तेव्हा ऍक्सिडेंटच्या मध्ये डोक्यावरती आघात झाल्याने मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण हे जास्त आहे त्याच्यामुळे हेल्मेटचं एक वेगळं महत्व आहे त्यामुळे बाईक स्वारक स्वारांसाठी आम्ही हा उपक्रम राबवलाय कळमकोलीच्या सिग्नलला जे जे बाईक स्वार आम्हाला विदाऊट हेल्मेट दिसत आहे त्यांना आम्ही बोलवलं त्यांना आम्ही हेल्मेट मोफत वाटप केलं हा उपक्रम या ठिकाणी आम्ही साकारतोय आणि त्यामुळे आपण बघतोय की सगळेच आमचे बाळासाहेब पाटील असतील नेते आमचे रविनाथ पाटील रवीजी पाटील पाटी असतील रेषुकाजोल्ले असतील आमचे रवी भगतजी असतील राजू शर्माजी असतील सगळे नेते ने सुभाष कदम असतील प्रशांत कदम असतील सगळेच आमच्या नेत्यांची नावं घ्यावी लागतील या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि जनसामान्यांचा प्रतिसाद आपण बघू शकता की अनेक त्या ठिकाणी नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामुळे सकाळपासून असेच कार्यक्रम अनेक ठिकाणी साकारले जातात विधान परिषद भाग हा खरंतर महाराष्ट्राच्या पटालावर आता सगळ्यात वेगवान पद्धतीनं ज्याची प्रगती होणार आहे असा भाग आहे आणि अशा वेळेला मग वाढत्या लोकसंख्येबरोबर इथे प्रश्नही मोठे आहेत आणि त्यामुळे नैनासारखा प्रकल्प एका बाजूला येऊ घातला आहे पण त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या भावना आणि ग्रामस्थांच्या भावना समजून घ्यायलाच कोणी तयार नाही तो विषय आम्ही मांडला त्यातल्या छोट्या छोट्या त्रुटी होत्या त्यामुळे प्रकल्प जटिल झाला होता शिडकोची भूमिका सुलतानी होती त्यामध्ये मार्ग काढण्यासाठी आम्ही पाठपुरावा केला ते प्रश्न मांडले आणि त्यामध्ये आता सकारात्मक भूमिका घेऊन हा प्रश्न पॉझिटिव्ह दिशेने पुढे चालला आहे सिडकोच्या घरांच्या किमती वाढ वाढी होत्या त्या विषयामध्ये कमी केल्या पाहिजेत ही मागणी आम्ही केली नागरिकांना आनंद झाला की आमची भावना कोणीतरी मांडत आहे त्या ठिकाणी पनवेलचा दिवाळ्याचा पाणी प्रश्न असेल की वीस वर्षानंतरही पनवेलला पाण्याची समस्या राहू नये यासाठी शिजार आणि कोशील धरणामध्ये आपल्यासाठी पनवेलसाठी एक हक्काचा सा कोटा असावा तो विषय मंजूर करून घेण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे खारघरच्या दारूबंदीचा विषय असेल किंवा आमच्या भागातल्या अनेक समस्या म्हणजे पनवेल बस डेपोचं रखडलेला प्रश्न असेल किंवा नवी मुंबईतला एक हजार करोडचा घोटाळा या माध्यमातून ईडब्ल्यू एस साठी जनसामान्यांची लाटलेली घरं असतील या सगळ्या विषयामध्ये ज्वलंतपणे विषय मांडण्याचे आम्ही प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी सातत्याने अनेक विषय या सभागृहात मांडण्याचे प्रयत्न केले त्यामुळे त्या विषयामध्ये सकारात्मक उत्तर सुद्धा आम्हाला सरकारकडनं मिळालेलं आहे त्यामुळे या सगळ्या विषयांना घेऊन आम्ही पुढे जाऊ या माध्यमातून जनतेला आव्हान पण करतो की जे जे विषय आपल्यापर्यंत असतील ते ज्वलंत आहे ते आम्ही आपण आपल्या आमच्यापर्यंत पोहोचवले तर एक आमदार म्हणून त्याला न्याय देण्यासाठी जे जे काही करायचं आहे ते आम्ही या ठिकाणी करू आमचे सगळेच सहकारी या ठिकाणी आहेत आमच्या सरस्वती काताराचाही पण आहे मी सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांना आणि जनतेला शुभेच्छा दि वाढते होते माझ्या संकेत होते आणि माझे पूर्ण लोक माझे कार्यकर्ते होते तुम्ही याला वाढते शुभेच्छा देतात ज्या प्रकारचे काम तुम्ही चाललेत खरंच आमचं म्हणजे संग्रह आणि ते पद्धत ते होत चालले तर तुमच्या पद्धतीने काम करता आणि सर्व युवा जे चेहरे होतो का बघा एकत्रांत काय काम करतो तर खरंच आमचं मन झोलीचं कारण की मला लहान म्हणजे ज्याच पद्धतीनं चेहरा मुलांना बसून मला मला आम्हाला समजून घेतलेला आहे तर हा चेहरा मी कधी विसरणार नाही आणि खरंच म्हणजे मग समजा आता तुम्ही बघता का साहेबांच्या काम माझ्याबद्दल काय त्यांचं विधानसभेमध्ये ते विषय मांडतात आणि पनवेल तालुक्यामध्ये बघता आज वस्ती लोकं किती वाढत चालले तर दादा साहेब काम करत होते आणि जर त्यांच्या बोलत ना थोडेचं भोवा का तर तुम्ही भेटले भेटल्यानं ते दोमाने काम करतात तर खरंच याच माहिती आम्ही तुम्हाला विक्रांत घेतली योगा उठत नाही तर खरंच त्यांना माझ्या संघटनेतर्फे आणि माझ्यातर्फे वारसाच्या खूप खूप शुभेच्छा असाल आम्ही तुमच्यासाठी आशेच राहू फक्त आमच्या कार्यकर्त्यांकर आमच्याकर तुम्ही असं लक्ष